नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विजेता नाईन फोर सिक्स फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. एका लाखाचे झाले पंचवीस लाख रुपये. मित्रांनो, रिलायन्स पॉवरच्या शेअर्समध्ये पुन्हा एकदा मोठी तेजी दिसून येत आहे. सत्तावीस मार्च दोन हजार वीस रोजी कंपनीचा शेअर एक पॉईंट तेरा रुपयांना होता. आता हा शेअर चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अठ्ठावीस पॉईंट सव्वीस रुपयांवर पोहोचलेला आहे. जर एखाद्या गुंतवणूकदाराने सत्तावीस मार्च दोन हजार वीस रोजी रिलायन्स पॉवरच्या शेअर्समध्ये एक लाख रुपयांची गुंतवणूक केली असती आणि आपली गुंतवणूक कायम ठेवली असती तर या शेअर्सची किंमत सध्या पंचवीस लाख रुपये आता सध्या असते. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहिती बघण्यासाठी आपल्या विजेता नाईन फोर सिक्स फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही किती शेअर्स इन्व्हेस्ट केलेले होते. धन्यवाद.